आज या ठिकाणी यलमन समाजावतीने आपला सत्कार केलेला आहे भव्यतेने आपली मिरवणूक काढली काय तुमची भावना आहे या समाजाविषयी मी आज मनापासून खरं तर भांगराव अशा पद्धतीची मिरवणूक हे काय फार मोठी काय माझी आवड परंतु या समाजाचा ह्या केलेल्या कामामुळे उत्साह एवढा प्रचंड होता त्यांना जर मी अडवलं असतो त्यांच्या भावना दुखवल्या गेलेल्या असल्या म्हणून ते सगळं मी स्वीकार कोणतंही काम चांगलं केल्यानंतर लोकांकडून शाबाकीची छाप आपल्या पाठीवर मिळत असते अलमार समाजाकडून मला मिळालेली सन्मानाची पाठी छाप आहे आणि असे छोटे छोटे समाज जे तालुक्यात आहेत त्या सर्व समाजासाठी निश्चितपणानं भरीव असं चांगलं काम करून दाखवणार आहे हे माझे बापू तुम्ही आप ठिकाणी अप्रत्यक्षरित्या विधानसभेसाठी तुम्ही थोडीशी ही दिलेली आहे नाही विधानसभेसाठी मी दिली नव्वद पासून हीच दिली परंतु लोक असो तरी ही परंतु तालुक्या परंतु तालुक्यामध्ये जयगुरूची जी जोडी आहे ती तुम्हाला खरं ओळखली जाते कसं असते राजकारणात अनेक गोष्टी आपण ठरवून एक राजकारण हे जेवढं सर्तुत्वार आहे तेवढं व्हायचं आता माझी आणि आबाची दोन कुटुंब आहे माझी प्रामाणिक बाबी तशी दीपक आबांची अशीच बाबू हा मार्ग काय या महिन्यात निघतोय त्याची आपण वाट बघत बसतो वरिष्ठ ज्येष्ठ नेते मंडळी शिंदे शिंदेसाहेब आहेत फडणवीस साहेब आज हे आता तर एक मार्ग काढतो